आमचा दादा एकदम फॉर्म मध्ये आता का, कोणी पण येऊ द्या, सगळ्याच्या हंडी भांडी फोडतात. हे बघा कसला बंडल आहे. हा? हे पाहिजे गरीबाना, हा पाहिजे का रे? ये घे. ज्या आईला मोठा जुगार बसले रे. हे किती आहे इथं? ज्या आईला तर आणू का? आईला इथं रमी खेळता, आई येतो पत्ती खेळता, तीन पत्ती. हा मग खतरनाक काम आहे आता. तर हे आईला पत्ती वाट.
आई, आपला कॅट आलाय आता. आई बघ, काय किल्ल्यानेच काढते, त्याच्याने पॉइझन झालाय जरा. चोल चोल.
गुबा.
नाही, चोलायला लागतं तेव्हा निघतं ते.
फावडी.
बोल पप्पा, ए गौऱ्या, बोल तिला, पप्पाला बोल.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, एक हप्ता झाला आपण काय ब्लॉग बनवला नाही, कारण आपले शूट चालू होते गणपती बाप्पाचे सगळे, आणि त्यांचा काय मी ब्लॉग घेतला नाही कारण सेम सेम होती. पण आज आम्ही काय करणार माहिती आहे का, आज मखर बनवणार आहे आम्ही, आणि माझा शूट पण आहे आता. हा माझा गणपतीचा आठवा गाणं आहे. तर बोललो चला आजचा म्हणजे ब्लॉग घेऊ ना, थोडा शूटचा दाखवू ना, आपला डेकोरेशन दाखवू आजचा. तर चला आता वाजला ते 5 वाजला ते ना 4 वाजला ते, हो माहिती आहे रे, माहिती आहे. चल गाईज बघा 4 वाजला मला 5 वाजला ते. तर चला आता जाऊया पटापट आणि बघू शूट कुठला आहे, मला माहीत नाही, गाणं माहीत नाही कसलं आहे अजून. आणि मग तिकडून झाल्यावर मग आपला आपण डेकोरेशनचा पण ब्लॉग घेणार आहे. तर चला गाईज पटापट निघू आता. तर गाईज चला आता मी आपल्या स्पॉटवरती आलो आहे ना. आल्या आल्या डायरेक्ट आमची रश्मिता टावरे, नेहमीप्रमाणे मेकअप आर्टिस्ट आमची,
तुम्ही ब्रँडचं विदाऊट कोलॅबरेशन आम्ही ब्रँडचं हे करते.
मीने आणलाय तो.
आके आता ये, आके आता ये लागून आता आकेला थोपाचं काम करतो मी.
तर गाईज आता मेकअप करायला घेतोय मी. विचार कर 9 वाजला ते, आणि आमचा बबलू भाई, चलो भाई जल्दी आ जाओ. तर चला ए लिपस्टिक बिस्टिक नको लावू, आयला हसतील लोक उलट, जास्त गोरा जास्त गोरा नको.
एवढं लिपस्टिक बी लावायचं तुम्हाला यार. आकेला आकेता
तर गाई चला पटापट मेकअप करून घेऊ. आता रात्रीचे 9 वाजला ते, 1 वाजेपर्यंत कसं मला घरी जायचे, कारण
100% यांनी ट्रीटमेंट केलं डॉक्टरकडे, 100% आक्याने 100% पैसे आलेत.
आमचा डेकोरेशन करायचे.
माझं ब्लॉगचे पैसे खाल्लेत आक्याने.
तुला पण नाही रे बाबा,
याच्या बाई माझा आयडी मॉनिटाईज बंद झालाय.
नाही रे,
गाईस लवकर लवकर ह्याचा बी आयडी बंद करा.
लोक जलतात रे, मग होतं असा. तर गाईज मेकअप करतो, नंतर मग कपडे वगैरे चेंज करून तुम्हाला भेटतो मग. तर गाई चला आता शूट चालू झालंय ना. गणपती बसलं नाही, आता जुगार खेळायला बसला सगळी, आका आका गाववाले जुगार खेळायला.
आक्याने जुगार मांडला आक्याने.
हा इथं एक मंडल आहे, इथं गरीब मंडल बसलंय नाही, इथं मोठा पैशावाला काय, इथं पैसेवाले बसला सगळे, इथं सगळी शेठ लोक बसला ते. मग इथं जे गरीब असतील ना 15 रुपये 20 वाले ते
सगळं पहिला झोपीचं करा यो
आमचा चिल्लरचा आहे.
आम्ही पैसे वाले ना रे. तर चला काय, आता आमचा शूट चालू होते रात्री 9:30 वाजता आणि इथं आमचे गणपती मूर्ती इथं बसले. काय बोलायचे?
आपल्याला रात जागवायचे ना, म्हणून रात्री चालू केली.
मग ए गंठन देते का ठेवाला?
ऐक ना, साईन काढायला माणूस ठेवले.
त्या ए केटी काढा, तू केटी काढ, गोला कर, काम येतील. हा काय करता हा?
खायला पाहिजे.
हा. तर चला काय, आता आपला शूट. ए तू आई सोबत बसले का? ए आई, तू चल, लुटल तुला तो. अरे क्या शेठ, अरे क्या आई साहिल बघा.
आमची जंगली रम्मीवर 1.5 करोड जिंकले तुम्ही पण जंगली रम्मी केला.
आई. यो साप लुटला तुला, खेळू नको. हा पक्का ह्या यो चिटिंग करतो यो.
नाही नाही, आम्ही जंगली रम्मी पर आहो ना महाराज.
आईला येतं रमी खेळता? आई येतो पत्ती खेळता? तीन पत्ती. हा मग खतरनाक काम आहे आता.
बस काम झाला.
आई आपला कॅट आलाय आता.
सर ए आईला पत्ती वाट, आईला पत्ती वाटतं फटाफट. ठीक आहे, तर चला काही आता फटाफट शूट चालू होईल आपला. बघा आमचा दादा एकदम फॉर्म मध्ये आता का, कोणी पण येऊ द्या, सगळ्याच्या हंडी भांडी फोडतात. हे बघा कसला बंडल आहे. हा? हे पाहिजे गरीबाना, हा पाहिजे का रे? ये घे. ज्या आईला मोठा जुगार बसले रे. ए किती आहे इथं? ज्या आईला तर आणू का? गरिबांचा आहे त्यांचा रे. यार पैसा नुसता पैसा. घ्या घ्या नुसते अ, अ.
लिहू का 200 200?
अरे अरे बस बस, लावतो गो. कॅमेरा बघू नका, कॅमेरा बघू नका.
जोकर असतो ते, जोकर असतो.
मा हात तुटले पण नाद काय जात नाही. हा आलो आलो, हात तुटला तरी चालल पण हप्ता भरायला पैसे पाहिजे.
आज सुरू आपलं ते आधी त्याला.
तर काही EMI भरायचे म्हणून हात तुटला तरी प्रत्येकाला आले. मोबाईलचे हप्तेदार कसे बाउन्स झालात ना, मग 2 हप्ते बाउन्स केला ते म्हणून EMI भरायचे म्हणून आले. अरे आहेच करा तुम्ही.
अरे डाव कुठे मांडू? तो मध्ये आला ना.
कॅमेरामॅनने म्हणजे हे करून टाकले रे मला.
अरे बापले ना, डाव कुठे मांडू?
मोठ्या हे नाईटचा गॉगल आहे का यो? हा आईला कुठून आलं? इम्पॉर्टंट आहे का?
चावा दिसतोय की नाही?
आईला मोबाईलचे हप्ते भरायचे म्हणून काय काय करतील रे लोका. हा हात तुटले तरी खेळतोय, काय परिस्थिती असेल यार.
काय आमचा शूटचा पॅकअप झालेला आहे. आता वाजला ते 1:30 आणि माझ्या पायात ना दहीहंडीचा खिल्ला घुसला होता, तर मी लक्ष दिलं त्याला पॉइझन झाले असं वाटतंय मला. तर आता चाललोय घरी. आता बघू मखार पण बनवायचा आमचा. तर गौरवचं सगळं जमलं ते बघू आता आपले किती पोरं आहेत. झोपलं झोपलं कारण मला पायावर ठणकतो ना लय डेंजर. तर चला आता शूट झाले आणि आता घरी भेटतो मस्त. चला तर चला काय जस्ट घरी आलोय ना. आता आम्ही बघा इथं जेवण करा बसलोय. पनीरची भाजी, पापड आहे. तुम्हाला माझा पाय दाखवतो. हे बघा पाय कसा पिकले, भवरी आले, अख्खा ताप भरले नाही, ह्यो पाय पूर्ण सून झाले. बघू आता झोपलं झोपल मी आणि पुढचा ब्लॉग आपली पोरं कंटिन्यू करतील ना, गौरव कंटिन्यू करत. तर चला खाऊन घेतो ना, बघू काय होतं मग काय नाही, बघत राहा.
गाडी घे.
गोपाल डॉक्टर निघला निघला. जिमर बोलतो.
दादाने आता हे मारलं.
हॅलो हॅलो हॅलो
त्याला जायचं. गोपाल चाट, गोपाल चाट.
गोपालचा.
आहे बघ काय किल्लेच काढते, त्याच्याने पॉइझन झालं त्याला. चोल चोल.
गोपाळ.
नाही चोलायला लागतं तेव्हा निघतं ते.
निघू रक्त रक्त टाकला बांबू आला बांबू. परत आला कापायला.
गाईस, तर गाईस चायवाली बाई आले, पोर बघायला आले इथं. हे थांब रे, हे मला देणार रे.
हे बघा, हे इथं बसलंय. कॅन्सल करणार.
गाई अजून आमचा डेकोरेशन चालू झाला. पहिलेच पोरं चहा प्यायला बसला ते.
एवढं कधी घेतलं कप?
घे रे घे.
ए, खाली टाक, खाली टाक, खाली टाक.
थांब रे, मग अंगो पाडशील.
नाही. तुला रे.
तर चला गाईज, आता आम्ही डेकोरेशन स्टार्ट करायला घेतले. आता हे बघा, आता फळ्या वगैरे लावून घेतला ते आणि आता बघू डेकोरेशन कसं होतं, आपण तुम्हाला दाखवल.
हे बघ, अक्षय, असं टाकायला लागेल.
हा काय बा? काय दुगा
वाजव का ए बाबा, तुझा फोडला ना आता.
कवड्या कसं डेकोरेशन आजचा?
आजचा डेकोरेशन आता बघू तर सुरुवात. डेकोरेशन करते का फिरायला चाललंय?
हा नाही, पावडर लाव, पावडर लावले.
हे बघा मित्रांनो, हॉटेलवरून आलो, चिकनचे हात होते, हे होते, ते होते.
हा. हा.
डेकोरेशन आले, मग फ्रेश बिश होऊ का नको?
अरे पावडर पावडर लावले. मग लोक बघा मित्र भडकलं ते चायला हा?
पावसात भिजून आलो ना मग. अरे पावसात भिजून आलो, मग मशीन मारली.
अरे मला ए पावडर लावले, जेल लावले, नवीन कपडे घातला ते.
मग नवीन भिजून आलो ना
हम्म?
दिवाळी आहे दिवाळी.
दुगा हातोडीचा फटका नाकाव.
अरे भिजून आलो पूर्ण.
बघ हे दोन ना नाकात घाला खेचला असा.
हॉटेलवर आलो पूर्ण हात नॉनव्हेजचे होते, बोले नको.
डेकोरेशन करायला गणपती आणायला.
चला घ्या घ्या, आपला टाइम नाही. चला तर चला काही आता वाजला 3 वाजला ते आणि आज पूर्ण फायनल करायचे, कारण उद्या आपला गणपती बाप्पाला
कपडे बिपडे धुतले.
ए मोदक लास्ट मागवलं का?
आणणार आहे आम्ही घरी. तर चला तुम्हाला एक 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 दाखवता येईल.
उद्या ना परवा.
परवा आणायचे, अच्छा परवा आणायचे, सॉरी गाईस.
मागवलं का?
तर काही आजचा ब्लॉग खूप मजा नाही, मी झोपलो तर झोपल आणि आपला ब्लॉग कंटिन्यू करणार आहे.
नाही मागवलं का?
चला
काय मागवलंय पण?
गोपाल नीट ठेव, गोपाल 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 कावडी कावडी. हा बरोबर बरोबर आहे. हे काय रे हातोडी पिलर आहे का?
पण नाही वाचलो पण
हा असं आहे का? मला वाटलं हे आपला ढोलकी बनवली काय. हे दोन साईडला वाजवला. हे जुगारी, हे जुगारी कोण आहे रे? हे बादल, बादल आलाय बघा, बादल आहे बघा, जुगार केलं बघा. हो हे बघा इथं जुगार केलं बादल.
प्युअर जुगारी, प्युअर जुगारी.
हे बघा.
9 मिनिटं लागतील.
तू काय करतो रे?
100-100 रुपये चालू आमची.
लागू आहे लागू.
काय झालं झालं झाला ब्रेकअप झाला.
काय भेटलं
ते नाही ब्रेकअप नाही.
बरं? 100-100 रुपये चालू, 100-100 रुपये.
किती बनल ना, थांब ना भाई आत्ताच
आपलं मॅगी कधी बनल?
ना ना भूक लागली.
2 मिनिट में तो बनते मॅगी.
नाही रे 10 मिनिटं लागतात.
बनेगी बनेगी.
सौरवला सांग ना बनवायला.
सगळे डुबले रे.
काय एक्स्ट्रा नको का त्याच्यामध्ये आता?
गौरव, ए गौरव, सौरवला सांग ना बनवायला मॅगी.
काय मॅगी?
हा
ए सौर्य मॅगी बनव. खारेड खारेड
गाई चला आपला ऑनलाईन पार्सल आहे. काय गोट्या मॅगडी वरून आणल्या मी.
100 रुपये.
चला चला फोडा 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 फोडा.
राहू दे.
राहू दे.
ए आख्या पीस.
चला गाई यार फिसला ना आता.
अरे पण काय रे
त्या आईला वाटलं हे दे ना, एक दे. सेम करते का?
तीनच आहे, तीनच आहे.
तीनच आहेत का? मला एक दे.
द्या ना सगळ्यांना थोडे थोडे.
ऐक एक अर्धा दे, अर्धा दे.
आणायला मी गेलतो.
अर्धा अर्धा दे सगळ्यांना थोडे थोडे खा.
तर काही रात्री बघा टायमिंग बघा, 2:30 वाजता आम्ही बर्गर मागवले.
ए घ्या.
ए मला ते
अरे अर्धा दे ना, अर्धा गौरव दे ना अर्धा.
अरे टिश्यू पेपर घ्या, टिश्यू पेपर घ्या.
हे दे ना अर्धा गोप्या.
हे घ्या सर्व घ्या
आणि इकडे तू.
हे नको रे, लागल लागल डोलं लागल.
थोडं थोडं. अरे अजून मागवणार आहे, थांब, मागवायचे अजून थांब.
दे ना थोडा, दे ना. हे थोडा दे ना, हे दे ना रे. अरे चायला इज्जत इज्जत तर दे मला. अरे भिकारी, अरे अर्धे एक घास तर द्या.
ये यायचा गेला.
काय भिकारी दे रे, इथे इकडे खात असली तू दे इथे बस ना.
हे बघ यात व्हेज आहे ना.
हा, व्हेज आहे, व्हेज आहे.
आता 50 रुपये ह्यो भारी आहे.
हा तुला काही खाऊन घेतो फटाफट.
नाही ह्यो सर्व फिरताना टेबल मागतो. काल तुला गोपाल जा, तुझा बाजार घ्यायचा असेल तर.
आया तर आई चला अजून चाय आलेला आहे.
दही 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 दही.
अरे हॅलो हॅलो, काय काय काय
काका उठला, हॅपी बर्थडे.
I I I happy birthday, happy birthday काका, हॅपी बर्थडे. सकाळ झाली, उठा. गाई वाजला ते आता 4:30.
ए ए गौऱ्या, पहिले टोपात वत, असं पडल.
मग आता चाय टाइम आहे ऑफिस. गप्पा बस.
काय?
पहिले टोपात वत, अशी पडल चाय.
हा अरे गरम करतो ना थोडी तिला.
पडेल गौऱ्या.
चला चाय आला, चाय आला, चाय आला. आलो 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 आलो. घ्या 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 घ्या. ए गौऱ्या सांडल.
लो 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 चटकलो चटकलो.
ए बाबा थांब.
चाय का माती?
चाय का माती है? अरे चाय ने माती है. ये सुभाष किधर से चाय लेके आए?
आंघोळ सांडूसी.
ये तबेला चाय, तबेला चाय.
ए, हॅलो.
80. तबेला चाय मग कसा आहे?
काला पडला.
काला पडला.
तर गाईस, चाय पितोय.
आपल्या घरचा चाय नाही, तबेला चाय आहे, त्याला घरी गरम केले.
कोण आहे? तुम्ही?
चला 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 चला.
आपटला आपटला. अरे का कच्ची मारले का?
तिकडे काढा रे.
ए, लो लो लो.
भेटेल चाय, भेटेल चाय, भेटेल चाय, भेटेल.
चाय भेटेल, सगळ्यांना भेटेल.
ए, हातोडा हातोडा. हे बघ माग बघ.
तर बस झालं, बस झालं.
हे कोण आहे रे?
आता झालंय अर्ध काम आणि गौऱ्या फुल मेहनत घेतोय. गौऱ्या घेतोय की नाही मेहनत?
बघा, सेटअप असा रेडी करायचा झाला, बनवायचा असेल त्यांनी नंतर वरती कपडा मारा.
तुला ऑर्डर देतील ना?
अरे भाई, ऑर्डर घेऊ ना.
काय रेट काय तुझा ऑर्डरचा?
रेट नाही, फक्त खाऊन पिऊन.
खाऊन पिऊन का? फक्त दोन टाइम नाश्ता आणि दोन टाइम चाय.
बस, साहित्य आणून ठेवा.
हा, ते तर आणाच लागेल ना रे, असंच थोडी होईल.
मला घेऊन चालला.
तर काही झालं, आता दाखवतो नंतरला.
फावडी. ए, जेवले.
बोल ए गौऱ्या, बोल तिला, पप्पाला बोल, पप्पाला, पप्पाला बोल, बोल ना.
हॅलो, तीन पोरी आहेत, तीन आहेत, तीन आहेत.
येता इथं दाखव, इथं दाखव, दुसरा बी.
हॅलो.
हाय.
या my friend, this is my friend, my friend.
Billa short.
Morning, morning.
Morning.
Good morning, good morning. This is the तीन पत्ती.
मला बघून खुश झाले हो, मला बघून.
आयफोन, या iPhone, iPhone.
हे बघ iPhone.
Morning iPhone, iPhone 13 Pro.
गाणीत घाल.
This is 16.
I love you, I love you.
Yes.
I love you, I love you, I love you.
आता गौऱ्या मॅगी बनवायला घेतोय. मॅगी टाकल्यात.
भाई, कोणा कोणाला मॅगी खायचे?
लवकर येऊन जावा.
लवकर येऊन जावा.
टाक डायरेक्ट तोडण्यापासून.
आलो.
चम्मच आपल्याकडे हे.
खाती ना हाताने.
अरे अरे अरे, पडला पडला पडला.
अरे फाटते.
बाकीचे पडतो.
हे थांब, मसाला असेल.
मसाला नाही पडते बघ ना, असं मसाला हे याच्या हातात माझ्या.
तर गाईज फुल जोडे मॅगीवर आता बनवतो, मग तुम्हाला दाखवतो. गाईज तुम्ही बघू शकता गौऱ्या मॅगी बनवतो आता.
कोणा कोणा मॅगी खायचं असेल तर लवकर या, डेकोरेशनला या मदतीला.
हे बघा फुल जोडे मॅगीवर, सगळे जोड घेणारे बसलेत बाहेर, फक्त खातील पत्ते खेळतात.
करत मॅगी. हा,
5 जण डेकोरेशन करतात फक्त.
डेकोरेशन मीच करतोय, चाय पण मीच ठेवतोय, काय काय करू,
मॅगी पण योच बनवतोय, सगळं गौरवच करतोय. मोठा आहे म्हणजे करायला लागेल रे गौरव, बाकी काय नाही.
करायला लागला. आता काय टेन्शन. आक्या काय आहे, त्याला सध्या आक्याला सुट्टी दिले,
सध्या तो बिझी आहे ना.
त्याला सॉंग दिले, त्याला सॉंगच्या कामाला लावलंय.
आणि यो बघा, यो जितल्या पके पैसे जितले आज.
600 रुपये जिंकलो, 600 रुपये गौरवच्या घरात.
हा भुऱ्या भाई आग्या आता
खुशी झाली आज मला, जाम बरा वाटला.
भुऱ्या आम्ही प्लॅनिंग केलंय, जेवढे जिताल तेवढे अर्धे अर्धे. पण भुऱ्या अर्धे अर्धे ना,
खुशी माझी दिसत असेल तुम्हाला, स्माईल माझी. हा आगे ना बाबा, पूर्ण घे, गुगल पे तुला मारा सांगतो.
300 तुझे 300 माझे, 600 जितले.
भुऱ्या तिकीट का साधी
गाईज मॅगी बघा झाली आहे, झाली आहे, झाली आहे.
गाईज आमची मॅगी आले. थांब, जिंदगीत मॅगी अडशील.
आणलं ना त्या मॅगी बनवलं
चाचे
तर चला गाईज, सकाळ सकाळी फुल नाश्ता आहे बघा.
ठेव ना.
मॅगी बनवले.
मॅगी म्हणून जरा 3 वेळा हात झाला, चम्मच
टायमिंग झाले 6:15.
ए कुठे तू त्याला दाखव ना की हे बा अशी बनवतात रे.
ए आण प्लेट चल.
चला यार, या उठा.
मॅगी नाही काही,
पैसे हरलो,
चला काय मॅगी खाऊन घेऊ आता पटापट. थांब रे पाणी.
मॅगी नाही पाण्यात बुडून आणले.
हा चमच वाटप आहेत. हा प्लेटी बांधल्या ते घ्या, एक एक चमच घ्या, घाई करू नका.
भावाने दोन घेतले.
हा अरे याला 3 लागतील रे चमच.
याला सगळं चांगलं
मला दे.
हा दे, भेटल भेटल. हा घे घे. अरे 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 घे.
ए, घे, घे, गांडला, घे, गांडला.
चला या घ्या घे घे ते गांडूल घे, गांडूल घे.
मॅगी द्यायला आता काय चम्मच मोठा देऊ का तुला सर्वात? आता मला काय माहिती, मी काय इथे कामाला आहे का?
गरम आहे का?
अरे भावा
अरे तुझा घे ना.
तुझ्यात थोडासा
ये घे, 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 घे.
पांटे
जेल में लो, जेल, जेल का खाना, जेल का खाना. ये जेल में, जेल में, जेल में.
भारी आहे, भारी आहे, मस्त आहे मस्त आहे.
चांगले लग रहा क्या?
दादा दे.
चला शाळेमध्ये खिचडी वाटप आहे, घ्या घ्या खिचडी घ्या.
खिचडी खिचडी.
प्रिन्सिपल आलाय.
तर गाईज गुड मॉर्निंग. आता वाजला सकाळचे 12 आणि काल रात्री आमचं डेकोरेशन पूर्ण झालं बघा.
अर्धा डेकोरेशन झालं आमचा. हे बघा, पुरं पसारा इथं पडले. आणि हा ब्लॉग खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी आपला डेकोरेशन, आम्ही उद्या गणपती आणायला जाणार आहे, तर पूर्ण डेकोरेशन मी उद्या दाखवणार आहे, कारण माझ्या पायाची पूर्ण वाट लागले. आता डॉक्टरकडे चाललो मी, पाय पूर्ण ठणकतोय माझा, त्यामुळे आता डॉक्टरकडे जातो, जरा इंजेक्शन वगैरे घेतो आणि काय तर कापल बिपल काय ते <laughs> पट्टी लावल. तर आपलं पूर्ण डेकोरेशन मी उद्या दाखवणार आहे. आपला जेव्हा गणपती आणून उद्या रात्री तेव्हा दाखवणार आहे. तसं काय हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.